जैन धर्मियांचे पर्युषण महापर्व तसेच गणेश उत्सवानिमित्तानं श्री गणेशांची स्थापना होत असल्यानं 1 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर रोजीच्या दरम्यान नगर शहरातील कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकाने बंद करण्यात यावी अशी मागणी सकल जैन समाज आणि बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत आज मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी, उद्योजक ईश्वर बोरा, सफल जैन, सिद्धांत बोरा, अक्षय सुराणा, कुणाल जैन, सुमित पारख, मयूर मुणोत, ओम लोढा, रोहित चंगेडिया, प्रतीक बाबेल, संभव काथेड, नाना मोरे, ऋषभ बोरा, जय संचेती, अभय गांधी, अविनाश सरोदे, चांगदेव भालसिंग, ओमकार फिरोदे आदी मान्यवर उपस्थित होते.
पवित्र श्रावण महिना तसेच जैन धर्मियांचा पर्युषण पर्व आणि गणेश उत्सव येऊन ठेपल्यानं महाराष्ट्र शासन व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मांस विक्री तसेच कत्तलखाने बंद ठेवण्याबाबतचे निर्देशन असूनसुद्धा महानगरपालिका हद्दीतील बऱ्याचशा मंदिरांच्या बाजूला, धार्मिक स्थळांच्या जवळपास व जैन धर्मियांचे रहिवासी भागामध्ये जाणून बुजून भोंग्यावरती मांस विक्री केली जाते. या संदर्भामध्ये प्रशासनानं कडक कारवाई करण्याबाबत या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना व सकल जैन समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. हे जाणून बुजून अशा प्रकारचे जर कुठले कृत्य करत असतील तर या ठिकाणी आम्ही तीव्र प्रकारे उपोषण करू आणि आंदोलन करू, असे या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांना आम्ही निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे.
त्यांच्या पर्युषण काळामध्ये हा जो प्रकार चालू आहे याबाबत आम्ही आता आयुक्तांना जे निवेदन दिलं आहे त्यांनी त्याच्यावर तातडीने कारवाई करावी ही सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करण्यात आलेली आहे.
कारवाई न झाल्यास काय भूमिका राहणार?
नाही, आम्ही अहिंसावादी लोक आहोत, कारवाई आम्ही याच पद्धतीने करू, आमचं असं दुसरी कुठल्या प्रकारची कारवाई राहणार नाही.